Kolhapur आतील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील शिवतेज मित्र मंडळाच्या गणेश मूर्तीला तब्बल एक किलो वजनाचा सुवर्णहार आज अर्पण करण्यात आला. त्याची किंमत तब्बल एक कोटी रुपये आहे. भाविकांनी श्रद्धेपोटी गणरायाच्या चरणी वाहिलेल्या सोन्यातून हा सुवर्णहार बनवण्यात आलाय. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीला हा सुवर्णहार अर्पण करण्यात आला.
श्री गणरायाची आराधना मोठ्या भक्तिभावानं केली जाते. यातूनच नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती अनेक गणेश मंडळांच्या मूर्तीची असते. या गणेश मूर्तींसमोर भाविक नवसपूर्तीच्या निमित्तानं रोख रकमेबरोबरच अनेक मौल्यवान दागदागिने अर्पण करतात. शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील शिवतेज मित्र मंडळाच्या सार्वजनिक गणेश मूर्तीला भाविकांनी अर्पण केलेल्या तसंच लोकवर्गणीतून जमा झालेल्या सोन्यातून मंडळाच्या गणेश मूर्तीसाठी हार बनवण्यात आलाय. या हाराची किंमत तब्बल एक कोटी रुपये आहे. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मूर्तीला आज हा सुवर्णहार अर्पण करण्यात आला. यावेळी आमदार अमल mahadik, माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, सत्यजित कदम, मंडळाचे अध्यक्ष मोहित खोत, मंत्र चिपळूणकर, शुभम नलवडे, रजत पेंडसे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.